इयत्ता आठवी, विषय भूगोल, घटक भूमी उपयोजन, अध्ययन निष्पत्ती झिरो आठ सत्याहत्तर जी अकरा. लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ निर्मिती Shivaji Jagtap. प्रश्न पहिला, उतारा क्रमांक बारा यात कशाची नोंद असते? पर्याय एक फेरफार, दोन अधिकारपत्र, तीन पीक पाहणी, चार दानपत्र. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन पीक पाहणी. प्रश्न दुसरा, सातबारा उतार्यात भोगवटादार दोन मध्ये कशाची नोंद असते? पर्याय एक जमीन वंश परंपरा मालकी हक्क, दोन अल्पभूधारक भूमिहीन, तीन अधिकारपत्र, चार दानपत्र. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन अल्पभूधारक भूमिहीन. प्रश्न तिसरा, मिळकत प्रॉपर्टी प्रॉपर्टी कार्ड यात कशाची नोंद असते? पर्याय एक लागवडीयोग्य जमीन, दोन बिगर शेत जमीन, तीन अधिकारपत्र, चार दानपत्र. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन बिगर शेत जमीन. प्रश्न चौथा, महाराष्ट्रात वनाखालील जमीन किती टक्के आहे? पर्याय एक सोळा पॉईंट नऊ, दोन पंधरा पॉईंट नऊ, तीन चौदा पॉईंट नऊ, चार तेरा पॉईंट नऊ. बरोबर उत्तर आहे पर्याय एक सोळा पॉईंट नऊ. प्रश्न पाचवा, वांद्रे, भांडूप इत्यादी उपनगरे ही कोणत्या शहराची उपनगरे आहेत? पर्याय एक पुणे, दोन नागपूर, तीन नाशिक, चार मुंबई. बरोबर उत्तर आहे पर्याय चार मुंबई. प्रश्न सहावा, पुढीलपैकी कोणते शहर हे भारतातील नियोजित शहर आहे? पर्याय एक सेऊल, दोन चंदीगड, तीन झुरिच, चार ब्राझिलिया.
बरोबर उत्तर आहे पर्याय दोन चंदीगड. प्रश्न सातवा, सातबाराचा उतारा कोण देतो? पर्याय एक ग्रामसेवक, दोन तलाठी, तीन सरपंच, चार पोलीस पाटील. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन तलाठी. प्रश्न आठवा, पुढीलपैकी कोणत्या घटकाच्या भूमीचा मनोरंजन सेवा क्षेत्रात समावेश होतो? पर्याय एक बगीचा, दोन कारखाना, तीन शेती, चार लोहमार्ग. बरोबर उत्तर आहे पर्याय एक बगीचा. प्रश्न नववा, सातबारा उतारा यामध्ये कोणता खालील घटक आढळत नाही? पर्याय एक वार्षिक जमा खर्च, दोन कर्जाचा बोजा, तीन जमीनधारकांचा मालकी हक्क, चार पिकाखालील क्षेत्र. बरोबर उत्तर आहे पर्याय एक वार्षिक जमा खर्च. प्रश्न दहावा, उतारा क्रमांक सात यात कशाची नोंद असते? पर्याय एक फेरफार, दोन अधिकारपत्र, तीन पीक पाहणी, चार दानपत्र. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन अधिकारपत्र. प्रश्न अकरावा, भूमी उपयोजनाचे किती प्रकार पडतात? पर्याय एक तीन, पर्याय दोन चार, पर्याय तीन दोन, पर्याय चार पाच. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन दोन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.